माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत सार्थ श्रीमद भगवद्गीता या गीतेतील अध्याय 14वा. या अध्यायाचे वर्णन एकूण 27 श्लोक यांमध्ये केलेले आहे. तर पाहूयात आपण अध्याय 14वा गुणत्रय विभाग योग.
श्री भगवान म्हणाले, अर्जुना, सर्व प्रकारच्या ज्ञानामध्ये अत्युत्तम असे ज्ञान तुला पुन्हा सांगतो की जे जाणल्याने सर्व ज्ञानी पुरुष ह्या जन्ममरणरूप संसारातून सुटले व श्रेष्ठ गती मोक्ष प्राप्त करते झाले. त्या ज्ञानाचा आश्रय करूनच सर्व ज्ञाते माझे स्वारूप्यपद माझ्या स्वरूपाला पावतात आणि ही सृष्टी झाली तरी ते जन्मास येत नाहीत आणि प्रलयकाळ प्राप्त झाला तरी नाश होत नाही, कष्टीही होत नाहीत. महद्ब्रह्म म्हणजे माया हेच माझे गर्भ ठेवण्याचे स्थान आहे. अर्जुना, तिच्यामध्ये मी गर्भ ठेवतो. ह्याच वेळी ह्या सर्व प्राणीमात्रांची उत्पत्ती होय. हे कौंतेया, कुंतीपुत्रा, विश्वामध्ये ज्या अनेक प्रकारच्या योनी व त्यातील जीव आढळून येतात या सर्वांचे उत्पत्तिस्थान ही माझी ब्रह्मरूप योनीच आहे व योनीमध्ये त्या प्रकारच्या गर्भाचे बीजारोहण करणारा सर्वांचा पिताही पण मीच आहे. आणखी सत्व, रज, तम हे जे गुण आहेत ते प्रकृतीपासूनच उत्पन्न होतात आणि हे महाबाहो, तेच देहामध्ये अविनाशी असणारा जो देही म्हणजे आत्मा त्याला बद्ध करतात. या तिन्ही गुणांच्या मध्ये सत्वगुण निर्मल, दुःख, मोह इत्यादी दोषांपासून अलिप्त असल्यामुळे संशयप्रकाश व हानिकारक नाही. हे अनघा, सत्वगुणाने उत्पन्न होणारा बद्ध हा परब्रह्माच्या ज्ञानाशी व त्यापासून उत्पन्न होणाऱ्या आनंदाशी संबंध असतो. मी ज्ञानी, मी सुखी असा सात्विक अभिमान म्हणजेच सत्वगुणाचा बंध होय. रजोगुण आहे तो विषयांवर प्रीती करणारा असून लोभिष्ट स्वभावापासून उत्पन्न होणारा आहे. म्हणून अर्जुना, तो देहाला कर्माच्या संगतीने बद्ध करतो, सत्कर्म सकाम कर्माकडे प्रवृत्ती करतो. आणि अर्जुना, तमोगुण आहे तो अज्ञानापासून उत्पन्न होणारा असल्यामुळे तो सर्व देहांना मोहात पाडून प्रमाद, आळस आणि निद्रा ह्यांनी बद्ध करून सोडतो, हे ध्यानात ठेव. अर्जुना, सत्वगुणापासून सुखाची उत्पत्ती होते, रजोगुणापासून उद्वेगाची वृद्धी होते आणि तमोगुण हा ज्ञानावर दडपण घालीत असल्यामुळे त्याच्यापासून प्रमादच उत्पन्न होतात.
अर्जुना, कधीकधी रजाला व तमाला मागे सारून सत्व पुढे सरसावते. कधीकधी रजाला व सत्वाला मागे सारून तम प्रबळ होऊन बसते आणि कधीकधी तमाला व सत्वाला मागे सारून रज प्रबळ होते. सृष्टी त्रिगुणात्मक तीन गुणांनी युक्त असते. मानव हाही सृष्टीचाच घटक असल्याने तोही त्रिगुणात्मक असतो. परंतु हे तिन्ही गुण सर्वात सारख्या प्रमाणात नसतात. प्रत्येकात कोणत्या तरी एका गुणाचे प्राबल्य आधिक्य असते. ज्या गुणाचे आधिक्य असते त्या गुणाचे गुणदोष त्याच्या ठायी दिसून येतात. ज्यावेळी मानवी देहातील सर्व द्वारात बुद्धी, मन व ज्ञानेंद्रिये ह्यांमध्ये प्रकाश फाकू लागतो, ज्ञान उत्पन्न होते, तेव्हा सत्वगुण वाढू लागला आहे असे समजावे. कर्माच्या ठायी प्रवृत्ती झाली, लोभ, अस्वस्थता आणि इच्छा, हावरेपणा उत्पन्न झाला म्हणजे अर्जुना तेथे रजोगुण वाढला म्हणून समजावे. काही सुचत नाही, उद्योग होत नाही. त्याचप्रमाणे प्रमाद, मोह हे घडू लागतात आणि बरे वाईट कळेनासे होते. त्यावेळी अर्जुना तम हे वृद्धी पावले असे समजावे. सत्वाची वृद्धी झालेली असून देहधारी जर मृत्यू पावेल तर तो ज्ञानी ज्या लोकाप्रत जातात, सत्यलोक, वैकुंठ, कैलास इत्यादी त्या लोकांप्रत जातो. तसेच देहात रजोगुणाची वाढ झाली असता मनुष्य मेला असता कर्मसंगी संसारी प्राण्यात तो जन्म घेतो व देहात तमोगुण वाढल्याने स्थितीत मनुष्य मेला म्हणजे त्याला मोहग्रस्त लोकांच्या मध्ये पुन्हा जन्माला यावे लागते. पुण्यकर्माचे फळ सात्विक आणि निर्मळ असते. रजाचे फळ दुःख हे होय आणि तमाचे फळ अज्ञान असे सांगितले आहे. सत्वापासून ज्ञान उत्पन्न होते, रजापासून लोभ उत्पन्न होतो आणि तमापासून प्रमाद, मोह, अज्ञान ही प्राप्त होतात. सात्विक वर्तन असणारे पुरुष उन्नतीकडे जात असतात. राजस वर्तनाचे लोक मध्यम स्थितीत राहतात. त्यांची विशेष उन्नतीही होत नाही वा अवनतीही होत नाही. तामस वर्तन असणारे लोक दुर्गुणी अधोगतीला जातात, त्यांचा अधःपात होतो. जेव्हा जीवात्मा या सर्व संसाराचा कर्ता या त्रिगुणांशिवाय कोणी नाही हे ओळखून या गुणांच्या पलीकडे असलेला श्रेष्ठ आत्मतत्वाला जाणतो, तेव्हा तो माझ्या ईश्वराच्या स्वरूपाला येऊन मिळतो. हे देहापासून उत्पन्न होणारे त्रिगुणात्मक संस्कार जो उल्लंघन करतो तोच जन्म, मृत्यू, जरा व दुःख ह्यातून मुक्त होऊन मोक्षाला जातो. अर्जुन म्हणतो, हे प्रभू, अशा प्रकारे ह्या तीन गुणांपासून जो मुक्त होतो तो कोणत्या चिन्हाने ओळखावा? त्याचा आचार कसा काय असतो आणि तो ह्या तीन गुणांना सोडतो कसा?
श्री भगवान म्हणाले, प्रकाश, ज्ञान, प्रवृत्ती व मोह हे सत्व, रज व तमाचे धर्म आहेत असे समजून त्या त्या अवस्थेमध्ये त्यांच्या त्यांच्या कार्याला प्रारंभ झाला असता ज्याला वाईट वाटत नाही किंवा ती कार्ये बंद पडली असता जो त्याविषयी आस्था दाखवीत नाही, जो तटस्थाप्रमाणे तिरायिताप्रमाणे राहून त्रिगुणांच्या विकारांनी विचलित होत नाही, गुणच वर्तन करीत आहे, आत्म्याकडे त्याच्या कर्तृत्वाचा संबंध नाही असे जाणून जो स्थिर असतो, चंचल होत नाही, त्याला गुणातीत म्हणावे. सुख आणि दुःख ज्याला सम, आत्मस्वरूपामध्ये स्थिर झालेला, ज्याला मृत्तिका, दगड, सोने ही सारखीच, आवडीचे असो की नावडीचे असो त्यात भेद नाही, जो सदा सर्वदा धैर्यवान, आपली स्तुती किंवा निंदा दोन्हीही ज्याला समान, मान किंवा अपमान, शत्रू मित्र, निंदा स्तुती यांना समान लेखणारा व जो कोणतेच काम सकाम बुद्धीने हाती घेत नाही तो ह्या गुणांच्या अधीन नसतो असे समजावे. आणि जो एकनिष्ठ अशा भक्तिभावाने मला भजतो तो ह्या गुणांच्या अधीन न होता ब्रह्मस्वरूप होण्याला पात्र होतो. कारण वेदाचे नित्य, मोक्षाचे शाश्वत अशा धर्माचे आणि एकांत अशा सुखाचे केवळ स्थान मीच आहे. याप्रमाणे भगवंतांनी गायलेल्या उपनिषदांतील ब्रह्मविद्यांतर्गत योगशास्त्राविषयीच्या श्रीकृष्ण व अर्जुन यांच्या संवादातील गुणत्रय विभाग प्रकरण या नावाचा
14वा अध्याय संपला. माऊलींनो, तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.